अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आपल्या जीवनात आपण आपला सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जेवण. म्हणजे बघा जीवनात जगण्यासाठी अन्न, छत्र आणि पाणी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, वस्त्र, निवारा ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पण त्याचबरोबर अन्नाला खूप जास्ती महत्त्व दिलेलं आहे. पण अन्न ग्रहण करताना आपण खूप चुका करतो. अन्न ग्रहण करताना आपण खूप गोष्टींचा विचार करायला हवा आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत तर अन्न ग्रहण करताना काही नियम आपल्याला नेमून दिलेले आहेत. शास्त्र शास्त्रांप्रमाणे काही नियम सुद्धा आपल्याला सांगितले आहे. पण आपण काय करतो, आपल्याला जसं जमेल, आपल्याला जसं होईल, आपल्या आपल्या स्वतःला जसं कम्फर्ट लेवलला जमेल तशा प्रकारे आपण जेवण करतो. पण ह्या जेवणाचे जे काही नियम आहेत ते आपण कटाक्षाने जर का पाळले, कटाक्षाने न म्हणता एक थोड्या प्रकारे जरी तुम्ही पाळले तरी तुम्हाला त्यातनं खूप फायदा होईल असं मी नक्कीच तुम्हाला सांगेल. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओपासून भरपूर माहिती तर मिळेलच मिळेल आणि त्याचबरोबर व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण तुम्हाला जे काही जेवणाची किंवा जे काही नियम आहेत, कोणाबरोबर जेवावं, कसं जेवावं, काय करावं, या सगळ्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, तुम्हाला माहिती आहे की आहार ग्रहण करताना, आहार ग्रहण करण्यापूर्वी किंवा आहार ग्रहण केल्या केल्यानंतर काय करावे काय नाही यासाठी शास्त्रामध्ये खूप वेगळे नियम सांगितलेले आहे. तर ते नियम आपण कसे कसे पाळावे, कसे करावे या सगळ्या गोष्टींप्रमाणे जर का आपण विचार केला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल, नक्कीच आपल्या जीवनात छान बदल घडतील आणि आपण चांगल्या रीतीने गोष्टी करू शकू. तर बघा, सगळ्यात पहिले जर का जेवणाचं मान केलं, जेवणाच्या जेवणाचा अपमान केला नाही तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती घरात अखंड राहते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती तुम्हाला करायची आहे ती म्हणजे सर्वात आधी आपले दोन्ही हात, पाय व तोंड असे पाच अंग धुवून आधी स्वच्छ करून तुम्हाला मगच जेवायला बसायचे आहे. ही सर्वात पहिली गोष्ट आहे जी तुम्हाला करायची आहे. बरेचसे जण घाई गडबडीत कसेही येतात, पटकीने जेवतात आणि जातात, ते खूप चुकीचं आहे. त्यानंतर बघा, जेवणाची सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या देवी देवतांचं स्मरण करणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यांना आवाहन करा, त्यांचं त्यांना आवाहन केल्यानंतरच तुम्ही जेवण जे आहे ते ग्रहण करा. त्यानंतर भोजन नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेकडे मुख करूनच तुम्हाला करायचे आहे. उत्तर दिशा किंवा किंवा पूर्व दिशा, शक्यतो पश्चिम दिशा सुद्धा चालेल, पण कृपा करून दक्षिण दिशेकडे तोंड करून कधीच बसू नये. भोजनाचे ताट, पाट, चटई किंवा उंच जागेवर सन्मानानेच त्याला ठेवावे. त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी. कधीच जमिनीवर डायरेक्ट तुमचं ताट ठेवू नये. जेवण करताना शक्यतो शांतता पाळावी. बघा, आपल्याला बरंच वेळेस गडबड असं वाटतं की अरे जेवतोय तर मग आपण सगळ्यांबरोबर बसतो, मग बडबड करतोय, ह्याचं उणं धुणं काढतोय. जेवण करताना अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून चांगल्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या असेल तर बोला, पण ह्याचं उणं धुणं काढत जेवण कधीच करू नका.
त्यानंतर अजून एक गोष्ट असते की खूप बडबड करणे, खूप बोलणे, ह्याच्याबद्दल बोलणे, त्याच्याबद्दल करणे, ह्या सगळ्या गोष्टी बंद करा. कारण जेवताना अक्षरशः बोलू नये, पण शक्यतो सगळेच मौन धारण करून जेवू जेवण करू शकत नाही. त्यामुळे साध्या पद्धतीने जेवण करा. त्याचबरोबर रागाने, संतापाने सुद्धा तुम्हाला जेवण करायचं नाही. बऱ्याचशा जणांना असं असतं की जेवण ढकलून देणे, रागाने उठून जाणे, असं सुद्धा करू नये, कारण जेवणाचं याने अपमान होतं. त्यानंतर जेवण करताना बरेचसे जण तोंडातनं विचित्र विचित्र आवाज काढतात, ते विचित्र आवाज सुद्धा तुम्ही काढू नये, त्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेचा अपमान होतं. त्यानंतर दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबांसोबत बसून जेवण करावे. सगळ्यात महत्त्वाचं, एकदा तरी सर्व कुटुंबांसोबत जेवण करावे. कधीही पायामध्ये चप्पल बूट घालून जेवण करू नये. ही सर्वात मोठी गोष्ट आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या. शक्यतो जेवण स्वयंपाकघरामध्येच बसून करावं, त्यामुळे आपल्या कुंडलीतील राहुग्रह हा शांत होतो. त्यानंतर जेवण करताना जेवणाचं ताट कधीही एका कधीही ताट ताटात तुम्ही हात धुवू नये किंवा हातात धरून भोजन करू नये, त्यामुळे आपले भोजन प्रेत योनीत जाते. म्हणजे बघा, बुफे वगैरे असतं, आपण हात हातात धरून जेवतो, तसं आधी अजिबात करू नये. भोजन झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. त्यानंतर आपल्या समोर आलेल्या अन्नाला नाव न ठेवता गुपचूप जेवण जेवणं हे खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ताटात कधीही अन्न उष्ट ठेवू नये, ते पूर्णपणे संपवावं आणि अजिबात फेकून देण्या एवढं अजिबात ठेवू नये. रात्री जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरगटी तुम्हाला न ठेवता ती घासून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायची आहे. रात्रीच्या वेळी तांदूळ, दही याचे सेवन केल्यास देवी लक्ष्मी मातेचा अपमान होतो असं म्हटलं जातं, म्हणून रात्रीच्या वेळी या गोष्टींचे सेवन करू नये. जेवण करताना सर्व प्राणी मात्रांना भोजन मिळावं अशी प्रार्थना करावी, मग त्यानंतरच जेवणाला सुरुवात करावी. आपल्या आजूबाजूला कोणी मुके जनावर असतील तर त्यांच्यासाठी घास काढून ठेवावा किंवा त्यांना आधी खाऊ घालावं आणि मग आपण जेवण करावं. त्यानंतर तसेच स्वयंपाक झाल्यानंतर एक पोळी गाईला, एक पोळी कुत्र्याला, एक पोळी कावळ्याला देऊन अग्निदेवाला सुद्धा नैवेद्य अर्पण करून मगच घरातील सर्वांनी भोजन भोजनाला सुरुवात करावी. त्यानंतर पश्चिम दिशेला मुख करून जेवल्यास ते जेवण राक्षसांना मिळतं असं म्हटलं जातं. जेवताना नेहमी पूर्व दिशेला तोंड करून जेवायला बसावं किंवा उत्तर दिशेला, जसं मी तुम्हाला सांगितलं. पश्चिम दिशेला पण शक्यतो कधीही खूप अडचणीत चालेल पण शक्यतो टाळावं. दक्षिण दिशा सुद्धा टाळावी. त्यानंतर तुटलेल्या फुटलेल्या भांड्यांमध्ये कधीच जेवण करू नये. खूप गोंधळ असलेल्या ठिकाणी सुद्धा कधीही जेवण करू नये. तसेच पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये. उभे राहून जेवण करणे सुद्धा खूप चुकीचे मानले गेलेले आहे.
जेवण करताना कोणत्याही संकटावर चर्चा करू नये. शक्यतो जेवण करताना सर्वात आधी गोड, त्यानंतर तिखट, त्यानंतर कडू वस्तूंचा आस्वाद घ्यावा. अशा पद्धतीने तुम्हाला खायचं असतं. जेवण करताना किंवा जेवण झाल्यावर लगेच पाणी पिऊ नये. लगेच पाणी तुम्हाला जेवण झालं झाला प्यायचं नाहीये. त्यानंतर जेवण झाल्यानंतर कमीत कमी शंभर पावले ही तर चाललीच चाललीच पाहिजे. कारण हे बघा, हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे आणि त्याचबरोबर शास्त्र शास्त्रानुसार जेवण केल्या केल्या तुम्ही जर का बसले तर ते तुम्हाला अपचन तर तुम्हाला होणारच, पण त्याचा तुम्हाला आपण म्हणतो ना त्याचा सन्मान सुद्धा म्हणजे होणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे जेवण झाल्यावर एका तासानंतर साखर टाकलेले दूध किंवा एखादा फळ तुम्हाला खायचं आहे. जेवण त्याच्याने पचायला मदत होते. त्यानंतर ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीच्या पायाला पायाचा स्पर्श झाला असेल असेल तर त्या ताटात जेवू नये. तसेच जेवण करताना ताटामध्ये जर एखादा केस निघाला तर नवीन ताटात तुम्हाला दुसऱ्या ताटात जेवण करणं करावंच लागेल, कारण ते ताट घेऊ नये. त्यानंतर जर जर आपल्याला एखाद्या ताटाला कोणी ओलांडले असेल तर सुद्धा त्या ताटातलं अन्न सुद्धा आपण खाऊ नये. एका ताटामध्ये जेवण केल्याने दोघं भावांच्या भावांचा धनसंपत्तीमध्ये प्रेममध्ये वाढ होते. कधीही पती पत्नीने एका ताटात जेवण करू नये. असं केल्यास ते ताट मादक पदार्थांनी भरलेलं असतं असं म्हटलं जातं. लग्नापूर्वी कुमारिका मुलींनी व वडील वडिलांनी एका ताटात जेवण केल्यास वडिलांच्या आयुष्यात वृद्धी होते. तर असे हे सगळे नियम जे आहे ते शास्त्राने आपल्यासाठी मांडून दिलेले आहे आणि ह्या पद ह्यामध्ये जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही पाळलं तर नक्कीच तुम्हाला फायदाच होईल, नुकसान तर काहीच होणार नाही. तर चला, जेवढा आवडल्या असतील त्या गोष्टी त्या घ्या, बाकीच्या सोडून द्या. ह्या ह्यानुसार मला कोणतीही अंधश्रद्धा पसरवायची नाहीये, पण हो तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला सांग सांगणं मला मला काम होतं किंवा मला तुम्हाला सांगू इच्छित होते मी, म्हणून तुमच्यापर्यंत ह्या पोहोचवल्या. ज्या गोष्टी आवडतील त्या घ्या, बाकीच्या सोडून द्या. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.